देवराम शेठ, आज आपल्याला पुन्हा एकदा येरवड्याच्या तुरुंगातून रवानगी करण्याचा विषय आणला, काय सांगाल नक्की, काय वाटतं?
मला त्याच्यावर बोलायचं नाही. मला माझ्यावर अन्याय झालाय, त्या दुःखात मी सहभागी आहे. त्या पोराचा असं भयानक लागत, पण मला विनाकारण अटक झालेली आहे. जनता माझे न्याय देईल. माझ्यावर अन्याय झालाय, मी मी गुन्हेगार नसताना मला
अन्याय कुणी केला नक्की? अन्याय कुणी केला म्हणायचं नक्की? अन्याय कुणी केला म्हणायचं नक्की काय?
माझ्यावर अन्याय झाला. मी बाहेर आल्यानंतर बोलेल, मला तर ते बोलायचं नाही. पण ज्याचा मृत्यू झालाय ते दुःखद घटना घडली, अशी त्याची घटना होती व्हायला लागत. तो एक माझा मुलगा आहे आणि मी मी सुटल्यानंतर माझा जामीन झाल्यावर मी त्याच्या घरी जाऊन मी त्याला मदत करणार आहे. विरोधकांनी राजकारण करू नये. विरोधकांना माझी विनंती आहे का राजकारण करू नका. मी जामीनवर सुटल्यानंतर मी त्याच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे. परंतु मला या येरवड्यापर्यंत जेल बघावं लागलं. याच्यामध्ये मी माझी जनता त्यांना ज- जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल, जनता उत्तर देईल. मला हे माझ्यावर अन्याय झालाय. मी त्या मै- मी मैताच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे. माझं कुटुंब विस्कळीत झालंय. माझ्या कुटुंबावरती त्यांनी अन्याय केलाय. माझ्या डीजीने डीजीने माणूस उडवला आणि माझ्यावर गुन्हा दाखल केलाय. माझ्यावर सगळं हे षडयंत्र आहे. मी जनतेला सांगू इच्छितो का याचा बदला जनता घेईल.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.